Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
सुभाष टेकडीमधील सर्व पक्षाचे नगरसेवक असतील, आमचे या विभागातील चारही नगरसेवक यांचा आणि माझा आनंदाचा दिवस आहे. त्यावेळेसचे मुख्यमंत्री आणि आताचे एकनाथजी शिंदे साहेब, आमचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब, परंतु मी खास करून या ठिकाणी आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आमचे खासदार कार्यसम्राट डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचा मी खूप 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 आभार मानतो या सर्व जनतेच्या माध्यमातून की पुतळा समितीने आणि सर्व पक्ष या विभागातील नेत्यांनी मागणी केली होती की या लोखंडे हॉलमध्ये की बाबा सुभाष टेकडी आपल्या बाबासाहेबां बाबासाहेबांचा पूर्णकृती पुतळा हवा आणि एका महिन्यामध्ये आम्ही सर्वजण जाऊन आमचे नगरसेवक चव्हाण असतील, ताई मालतीताई असेल, सोनकांबळे असतील, जाधव ताई असेल, आमचे शहर संघटक चौधरी साहेब असतील, काले असतील, आम्ही सर्वांनी विचार केला की नाही आपल्याला या ठिकाणी पूर्णकृती पुतळा आपण देऊया, त्यांची मागणी आपण मान्य करू. आणि साहेबांकडे गेल्या गेल्या एका महिन्याच्या आत या ठिकाणी आज या ठिकाणी पूर्णकृत्याच्या साठी एक करोड रुपये मंजूर करून दिले, पन्नास लाख महानगरपालिकेचे आणि अंबरनाथला पूर्णकृती पुतळा आमचे छत्रपती शिवाजी महाराज यांचाही आम्हाला एकत्र त्यांनी मागणी आमची मान्य करून त्या ठिकाणी दिली. आणि आज हा सुवर्ण दिवस आमच्या सर्वांसाठी आज आमचे बंतीजी डॉक्टर आनंद माथुर यांच्या हस्ते आज या ठिकाणी अनावर झाले. चौदा एप्रिल.